कोविड नाईन्टीनच्या संसर्गामुळे होणारा मृत्यूदर कमी करण्यासाठी चाचण्यांची संख्या वाढवावी व बाधितांच्या संपर्कातील किमान पंधरा जणांची कोविड नाईन्टीन करावी, कोरोना बाधितांच्या कारणांचे विश्लेषण करावे असे निर्देश नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त यांनी दिले.
कोविड नाईन्टीनच्या संसर्गामुळे होणारा मृत्यूदर कमी करण्यासाठी चाचण्यांची संख्या वाढवावी आणि कोरोनाबाधितांच्या मृत्यूच्या कारणाचे विश्लेषण करावे, असे निर्देश नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत दिले. बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड, मुख्य कार्यकारी अधिकारी रघुनाथ गावडे, उपायुक्त अर्जुन चिखले, अपर जिल्हाधिकारी महेश पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर खांदे, उपजिल्हाधिकारी बबन काकडे, सहाय्यक जिल्हाधिकारी वसुमना पंत, अविशांत पांडा आदी उपस्थित होते. कोरोनाबाधितांच्या मृत्यूमागील कारणाच्या विश्लेषणाआधारे सर्वेक्षणातील त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करावा. त्यासोबतच संपर्क साखळी तोडण्यासाठी प्रत्येक कोरोनाबाधित व्यक्तीच्या संपर्कातील किमान पंधरा व्यक्तींच्या स्वॅब चाचणी करण्यात यावी. मृत्यूदर कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे, याबाबतचे मत यावेळी बैठकीत आयुक्तांनी मांडले आहे. एम डी टी व्हीसाठी निलेश चौधरी, नंदुरबार.